शुभ सकाळ मंडळी, पुन्हा एकदा स्वर्गनगरी कोकणातून सगळ्यांचं सकाळ सकाळ थेट कोकणातून आपल्या चॅनलवरती एका नवीन व्हिडिओमध्ये स्वागत आहे मित्रांनो. बघा सकाळचे वाजलेत बरोबर 11 आणि पाऊस पडतोय, एकदम भारी पावसाचं वातावरण आहे. बघा पाऊस सुरू झाला. <laughs> जा तिकडे नाही करतात, पण दिसणार नाही गोपुरमधून, भरपूर लांब आहेत तिकडे. अंगणवाडीत पोरं आहेत ते ओरडतात, मी इकडे नाचतोय पावसातून. हे बघा पावसाची सुरुवात झालेली आहे सकाळ सकाळच, मस्तपैकी टपकतोय हे बघ. आणि पावसात भिजायची मजाच वेगळी आहे. <laughs> मला गावातला आपल्या पहिलाच पाऊस भेटतोय, कारण मागे पाऊस पडला तेव्हा मी गावी नव्हतो, मुंबईला होतो. आणि आता बघा, आहा, ये रे ये रे पावसा, तुला देतो पैसा, पैसा झाला खोटा, पाऊस आला मोठा. हे बघा आला, हा हा आला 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 पाऊस आला रे. गावी पावसात भिजण्याची मजाच वेगळी असते मित्रांनो, आणि पहिला पाऊस तर एक नंबरच. हो सकाळ सकाळी पावसानं हजेरी लावला नाही मस्तपैकी. तेव्हा हाय करतात तिथे. हे बघ, हा वाट लागणार नाही, सकाळपासून गडगडत होता पण झाली सुरुवात. भावा बघा, हा भिजताव आहे, हा भिजताव आहे की हो भिजताव आहे, हा लक्षात नाही त्यांचा.
होय.
सकाळी सकाळी आजीबाईने अंगण सारवलं खाल्लं, हे बघा. आणि आपल्या घराच्या समोर बघा व्ह्यू थेट कोकणातून मंडळी. मंडळी पावसाचं आगमन झालेलं आहे आपल्याकडे जोरदार असं. आणि बंड्या बघा भिजून आला, बंड्या पण भिजून आला. यो इकडे बसलेला आहे, बाबा पण पावसाचा आनंद घेतात आणि ही सगळी साठव गाठव करते. काही आणलं हे बघा, मिरच्या आणला तर भिजली आहे, सुकशा घातला नव्हत्या मीठ लावून, कारण पावसात आम्ही आहे ना जेव्हा कामात जातो तेव्हा ह्या मिरच्या तळून नेतो खायला भाकरीसोबत, भारी लागतं.
मिरच्या, मिरच्या भिजल्या, सुकशा घातली मीठ लावून. आता त्या भिजल्या,
आता परत सुकवायच्या, भिजल्या त्या. हे बघ सगळ्या भिजल्या मिरच्या. आणि पावसाचं मस्त आगमन झालेलं आहे.
नाही मला आठवण नाही, मगासपासून आठवण होती.
अरे तुला भिजायचं आहे? हा
ऊन पडेल काय?
काय माहिती नाही आज ऊन पडत काय.
नाही आता नाही पण पडणार.
इथे नाही यायचं, बसा तिथं बस.
कोपऱ्यात पुन्हा आलास ना तर बघा.
जोरदार पाऊस आहे बघा, वरटते आहे तिला, <laughs> कारण ह्याला सोडलं की कुठेतरी भटकायला जातो, किती वरटते आहे बघा, कसा तडतड तडतड आवाज येतोय.
मग काय मला आहे वाटतं काय.
हा फायनली फायनली मित्रांनो आपल्या गावी पावसाचं आगमन झालेलं आहे. छत्र्या शोधून ठेवा सगळ्यांनी. पाऊस लागू लागला नाही आजीबाई बघा, हिचं काहीतरी वेगळंच. <laughs> पावल्याला भांडी लावू लागली आधी बघा.
जरा पाणी कमी येतं ना, ते आता हे पाणी घ्यायचं,
हा आता पाणी कमी येतं, आता पाऊस लागू लागला. जरा आजीबाईने पावल्याला <laughs> टप लावून ठेवला बरंचसं पाणी. हे बघ बघा,
संडा बिंडाच्यात वाचायला होईल.
हा पावल्याला लावला नाही. पावसाचं जोरदार आगमन.
आता चांगलं आता चांगलं येतं, हे वतून टाका.
कसं वाटतंय आता?
मस्त झालं, मस्त झालं, पाणी बिणी आलं भरपूर.
हा मस्त ना एकदम.
आता जमीन भिजली रे.
आता भेटले ना, आता गारगार वाटतंय एकदम.
उद्या पेर करायचं.
आता उद्यापासून पेरायला सुरुवात. आता जमीन भिजले, आता पेरायला सुरुवात करायची बोलते. हा भिजून भिजून दमला, हा बघा झोपला. आता पेरा करायचा ना भावा ना? हा उद्यापासून काय जणांनी केले ना पेरे, आमचा
ह्या तिथं बांधावं
अरे वल्ला आहे जरा थांब.
अजून बाकी आहे. बघा मस्त की सकाळ सकाळी जरा गारगार वाटला.
नाही, धुवायला हवं आता. बाजूला उभा करायला हवा या पावसात.
होय म्हातारे मला सांगते पावसात भिजू नको, पण मला पावसात जायचं आहे. एक राऊंड तर बनतोच. हा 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 मस्त. पावसात भिजण्याची मित्रांनो मजाच वेगळी आहे. आणि गावी तर एक नंबर मस्तपैकी बघा पाऊस पडतोय आणि पावसात भिजतोय मस्तपैकी. हा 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 पावसात भिजायची मजाच वेगळी. आवाज बघा कसा येतो तडतड तडतड सगळा. हे बघ आजीबाईने इकडं लावला नाही. हे बघ जोरदार आगमन. आता यांचं घर बघ कसं केलंय तर राजाचं आणि रवीचं वाडा वाडा. हे बघ एक पाऊस पडतोय, फणस पण आहेत. हे बघ.
पाऊस पडला आणि मस्त सगळं गारगार झालं, थोडा का होईना पण अगदी जोरदार गेली एकदम. हे बघा, हा जोरदार सर आली, भिजवून टाकला मस्तपैकी सगळं. पोरं बघा सगळे पावसाचा आनंद घेतात आहे. हो नाही भिजलंच नाही? हा भिजलंच नाही? गाव गेलं भिजलंच नाही? हा हा. आणि इकडं आता पाऊस सुरू झाला आणि काम चालू केलं नाही रस्त्याचं. हे बघ भिजवला ना सगळा. हे बघ सुप्रियाच्या आहे तिकडं पान खाते, सपुरे केला नाही. हे बघ. हे बघ. काय म्हणतेस गे? हा काय पान खातेस? हा कुठे गेला संगू, कुठे गेला?
गप रे.
हा पेरे पेरे केलं काय?
हा केली रे.
आता बघता एकदम शांत झालंय थोडं वातावरण, पाऊस कमी झालाय. हो. तर मंडळी आताचा व्हिडिओ कसा वाटला नक्की कळवा. छोटासाच होता. पावसाची सुरुवात झाली की इकडं भाई कोकणी माणसाने पावसाचं नातं एक वेगळंच आहे, कारण आमच्याकडे पावसाशिवाय शेती अपुरी आहे. आणि आता आता पेऱ्या करायला सुरुवात केली नाही, तर पाऊसच लागला नाही, पेरलेलं उगवणार कसं? आम्ही सुद्धा पेरायला सुरुवात नाही केली अजून. म्हणजे आत्ताची सुरुवात करतात, एक एक पेरायला सुरुवात केली नाही, आता पेरतील तेव्हा पाऊस लागल्यावर उगवल. तर पाऊस आला तर आपल्या माणसांचे कसे एकदम चेहरे खुलून येतात, हे जेवढाच तेवढा, कधी कधी प्रमाणाच्या बाहेरच येतो, मग काय इलाजच नाही. तर आताचा व्हिडिओ कसा वाटला नक्की कळवा. थोडीशी मजा घेतली पावसाची. आजीबाई ओरडत होती मला भिजू नको का, तर कपडे आता सुकणार नाही पावसातून. पाऊस चालू झाला की हा आपला लय प्रॉब्लेम आहे. काय ऊन तर पडत नाही, लागू लागला की पाऊसच, मग ऊन नाही काय नाही, कपडे सुकायचे राहतात. आणि आता परत चिपळूणला जायचं आहे, तर थोडा पाऊस थांबू दे मग निघूया चिपळूणला, कारण तिकडे सगळेजण वाट बघतात मित्रमंडळी आपली. तर आता थोड्या वेळाने निघेन चिपळूणला जायला. तर आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्की कळवा. आत्ताचा सकाळ सकाळ किती वाजता, 11 वाजता पावसाला सुरुवात झाली मस्तपैकी, आणि आता आता थोडा कमी झाला. हा ते हे टाकतात, चेंबर टाकतात आहे. भावा तिकडे बसलेला आहेत. काय बोलायचं आहे तुला आहे?
काय माहिती,
दोन शब्द बोला माणसांसाठी आपल्या. <laughs> मंड्या बघ
ए, ए, ए.
मांजराच्या पाठून धावत जातो.
दोन शब्द काय बोलायचं आहे तुम्हाला?
काय, आमच्याकडे आता पाऊस सुरू झाला, आता आम्ही कामाला सुरू झालेले. आता आम्ही घरी नाही.
तर घरी नाही, आता उद्यापासून काम सुरू.
आता जेवण बिवण घेऊन
आज जाणार, आज कोण वार आहे? बुधवार आहे आणि उद्या गुरुवारी परत रिटर्न येणार आहे मी इकडं घरी. अवनिया बघतोय तुला बघा. तर चलो, tata, bye bye.
Tata, bye bye.
चलो चलो चलो. चला जाऊया आता, निघूया आपण. पुढच्या व्हिडिओमध्ये भेटू आता डायरेक्ट. <laughs> आता व्हिडिओ येतच जाते, पाऊस सुरू झाला आहे आणि कामं पण आता आटपत आले माझे अल्बमची वगैरे हळूहळू. मग एकदा कामं संपवायची, मग शेतीच्या कामाला सुरुवात आपल्या. तर व्हिडिओ कसा वाटला नक्की कळवा. चॅनलवरती नवीन चॅनल सबस्क्राईब करा. तोपर्यंत भेटू मित्रांनो एका नवीन व्हिडिओमध्ये. लगे रहो कोकणकर RG के साथ, थेट कोकणातून आजीबाईसोबत. चला, टाटा, बाय बाय.